Hello, good morning. So आपण निघालो मोरेश्वरला आणि हा मोरेश्वरला जाताना थेऊरवरून हे जात लागतं आहे जेजुरी, त्याचं दर्शन घेतलं आणि आलेलो आहोत मोरगावला. सो मोरगावला आलेलो आहोत आणि आपल्याला आता छान दर्शन भेटणार आहे. सकाळी आपण पोचलेलो आहोत आणि हे आपण एंट्री केले. हे छान भव्य दिव्य दरवाजा, मस्त एकदम दगडी बांधकामातला. छान चप्पल बाहेर ठेवून आपण आता आतमध्ये प्रवेश केला आहे आणि गर्दी खूपच कमी होती, त्यामुळे आम्हाला दर्शन खूप लवकर झालं. आणि हा आहे सगळा मंदिराचा परिसर, हे मेन मंदिर. आपण आलो आहे आणि आता दर्शन, कासवाचं दर्शन घेऊन आपण आता गाभाऱ्यात जातो आहे. गाभाऱ्यातून श्रींचं दर्शन झालेले आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर मंदिर आहे, छान. मोरेश्वरचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण पुढच्या गणपतीसाठी निघालेले आहोत.